जिजाऊ रथयात्रेचं मिरजेत जंगी स्वागत. मातंग समाजातर्फे राजमाता जिजाऊ पुतळ्यावर फुलांची उधळण. मराठा सेवा संघामार्फत आयोजित मराठा अभियानाअंतर्गत जिजाऊ रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर सहा हजार किलोमीटरचा प्रवास पंचेचाळीस दिवसामध्ये पूर्ण करून एक मे दोन हजार पंचवीस रोजी लाल महाल पुणे येथे सांगता समारंभ होणार आहे. ही यात्रा बावीस मार्च रोजी सायंकाळी अंकली मार्गे मिरजेत दाखल होईल. मिरजेत या रथयात्रेचं मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलास देसाई आणि सांगली जिल्ह्यातील मराठा महासंघाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केलं. यावेळी युवा नेते सुशांत खाडे यांनी राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याला अभिवादन करून रथयात्रेला शुभेच्छा दिल्या. मातंग समाज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा मंचतर्फे राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फुलांची उधळण करून जंगी स्वागत केलं. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलास देसाई, दादासाहेब पाटील, तानाजी भोसले, संतोष माने, विजय धुमाळ, मदन तांबडे, नीना देसाई, वैशाली भोसले, संतोष घाणेकर, बाळासाहेब पाटील, अशोकराव शिंदे, अमरसिंह पाटील, अभिजित शिंदे, देवजी पाटील, अमृतराव सूर्यवंशी, धनंजय भिसे, युवराज शिंदे, संजय देसाई, डॉक्टर संजय पाटील, राजेंद्र पाटील, नामदेव जाधव, अभिजित भोसले, सुरेश देशमुख, शंकर परदेशी, बेडगचे सरपंच उमेश पाटील, संभाजीराजे पाटील, दिलीप बोरसे, योगेंद्र थोरात, अभिजित हरके, प्रसाद माधवेकर, विराज कोकणे हे उपस्थित होते. मिरज येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी या महापुरुषांना अभिवादन करून ही रथयात्रा पुढे सांगलीकडे रवाना झाली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.